नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेचे इलेक्शन दोन हजार पंचवीस साठी आराखडा तयार केलेला आहे आणि त्यासाठी ऑब्जेक्शन सजेशन मागवलेले. वसईतील गावं, एकोणतीस गावं ही ह्या महानगरपालिकेतून वेगळी व्हावी ह्यासाठी नेहमी झगडणारे वसईतील कार्यकर्ते आणि वसईतील गाव वेगळे करण्यासाठी जे हमेशा कार्यरत आहेत, अशी सर्व जनता आज ह्या ऑब्जेक्शन सजेशनसाठी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या मुख्यालयात आलेले आहेत. हे काय सांगत आहेत ते आपण आता ऐकूया. आणि साहेब, नमस्कार.
नमस्कार.
अं, साहेब, आज तुम्ही आलेले, तुमचं काय म्हणणं मांडलं तुम्ही?
आज आम्ही आमची एकोणतीस ग्रामपंचायत ज्या ज्या सुटलेल्या हो- आहेत त्यांना फ्रॉड जी आर काढून आणि सन्माननीय मंत्री महोदय मंत्रालयात बसले आहेत, यांना दिशाभूल करून रिपोर्ट दिलेले काही गावं परत महानगरपालिकेत घ्यायला पाहिजेत. आणि त्याच्यामध्ये दोन वेळा कोर्टाने जे आदेश दिलेले आहेत आणि एकदा दिलेले आदेश की तो पूर्वीचा स्टे होता दोन हजार अकराचा, तो उठवलेला आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीसला परत ही गावं बाहेर आहेत म्हणून ग्रामपंचायतचा टॅक्स लावा असे महानगरपालिकेला आदेश अ, माननीय हायकोर्टाने दिलेले, तरी पण त्या ऑर्डरचं कंटेम पवार साहेबांनी केलेलं आहे आणि त्याच्यावर आम्ही कंटेम टाकलेला आहे. पण असं असताना परत त्यांनी जो रिपोर्ट दिला सरकारला की याच्यामध्ये ही गावं घेऊनच महानगरपालिकेचं इलेक्शन करा, त्याच्यामध्ये दोन हजार दोन वेळा जे महानगरपालिकेच्या विरुद्ध जो निर्णय दिलेला आहे माननीय हायकोर्टाने, त्याचा उल्लेखच केलेला नाही. काही गावं सुटलेली आहेत, ती स्टे उठलेला आहे, असं दिशाभूल करून मंत्री महोदयाचं करणं ह्या लोकांनी सही घेऊन हा जी आर काढलेला आहे. त्या जी आरला आम्ही चॅलेंज माननीय हायकोर्टामध्ये केलेला आहे आणि ती गावं घेऊन अं, यांनी वाढ रचना केली, त्याच्याकरता आमचा ऑब्जेक्शन होता आज. आणि त्या ऑब्जेक्शनचं आम्ही शहानिशा पूर्ण कायदेशीर प्रक्रिया आम्ही जे ज्यांची ज्यांची नियुक्ती झाली ते अधिकारी म्हणून आज हिअरिंग घ्यायला त्यांच्यासमोर मांडलं, त्यांना ते पटलेलं आहे. आणि या आयुक्तांनी कसे खोटे रिपोर्ट करून ही गावं घेण्याचा निर्णय भाग पाडलं मंत्रालयामधून, ते सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे. आणि आम्हाला तरी वाटतं की ही पार्श्वभूमी कळल्यानंतर अ, निवडणूक आयोगाला हे रिपोर्टिंग करतील आणि नक्कीच न- निवडणूक आयोग आणि केस असल्यामुळे मला वाटतं हे इलेक्शन त्यांनी थांबवलंच पाहिजे. जर थांबवलं नाही तर त्या ह्यांना सुद्धा आम्ही अ, कोर्टामध्ये चॅलेंज करू. जसं कोकण वि- विभागाचे आयुक्त सूर्यवंशी साहेब आहेत, त्यांनी सुद्धा आमचं हेअरिंग घेतलं, त्या टायमाला गावं बाहेर होती, त्याचा पुरावा आम्ही दिला. असं असताना सुद्धा अकरा तारीखला त्यांनी तो निर्णय देणं भाग होतं, पण त्यांनी तो रिपोर्ट शासनाला कळवला की आम्ही काय करू. म्हणजे खरं म्हणजे एकदा ड्युटी लागल्यानंतर आणि अं, निवडणूक आयोगाचे कायदे त्यांच्या पालन करायचं त्यांना आदेश दिल्यानंतर त्यांनी तो अकरा तारीखला आदेश पाळले नाही आणि शासनाकडनं अहवाल मागितला आणि अहवाल मागायच्या वेळेला शासनाने तेरा ऑगस्टला ते राजपत्र काढलं आणि गावं महानगरपालिका घेतलेत असं कळवलं आणि मग त्या राजपत्राचं निमित्त करून आम्हाला हे हेरिंगमध्ये आमचं जे आम्ही म्हणणं होतं त्याच्यामध्ये आमच्या विरुद्ध निर्णय दिला. म्हणजे कुठेतरी त्यांनी अकरा तारीखचा जे द्यायला पाहिजे होता त्याचं कंटेम केलेला आहे आणि त्याचा नियम त्यांनी शासनाला व्यवस्थित कळवा, काही शासनाला कळवायची मला तरी वाटतं काही गरज नाही की तुला ऑन ड्युटी केलं होतं, तो निर्णय द्यायला पाहिजे होता, त्यांनी दिला नाही. त्याच्यावरती सुद्धा आम्ही हायकोर्टामध्ये चॅलेंज केलेलं आहे आणि ह्यांनी जर आमच्या विरुद्ध काय केलं तर आता जे अधिकारी आलेत त्यांच्यावर त्यांना पण आम्ही चॅलेंज करणार. आणि आम्हाला तरी वाटतं की या साहेबांनी आमचं चांगलं सगळी व्यथा ऐकून घेतली, कारण आम्ही सगळी कायदेशीर प्रोसेसची जे घटनेचे जे कायदे आहेत ते दाखवलेत, जे डेमोक्रेसीचे कायदे आहेत ते दाखवलेत, जनतेचं इथे काय म्हणणं आहे ते आम्ही सगळं लेखी आम्ही स्वरूपात दिलेलं आहे. आणि मला तरी वाटतं की ते त्यांना बंधनकारक राहील आणि बंधनकारक राहूनच आम्हाला न्याय मिळेल हीच आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद.
ह्या ठिकाणी जिमी गोन्साल्विस देखील आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया. साहेब, आता मागे तुम्ही बोललेले की आमचं इलेक्शन घेताना विचार करावा आणि आमची गावं ग्रामपंचायत म्हणजेच झेडपी आणि पंचायत समितीत घ्यावी. मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट महानगरपालिकेत घेतलेली आहे. लोका लोक देखील संभ्रम अवस्थेत आहेत, याबद्दल तुम्ही सविस्तर काय सांगाल?
संभ्रमावस्था करणं हेच भाजप सरकारचं काम आहे. काय विषय आहे की ती गावं जर ग्रामपंचायतमध्ये होती आणि ती गावं जर मुन्सि याच्यात नगर विकासने घेतलेली आहे तर ती ग्राम विकासमध्ये होती का? आपण पत्रकार आहात, इथे सुहासजी आहेत, इथे ती गावं होती का? आयुक्त अनिल पवार ज्या ईडीच्या कस्टडीमध्ये आहेत त्याच्यावर आम्ही गावं न सोडल्याबद्दल कंटेम्प्ट फाईल केलेलं आहे. राज्याचे नगर विकासचे सचिव गोविंदराज याच्यावर आम्ही कंटेम्प्ट केलेलं आहे. मग ती गावं न सोडता कागदपत्राचा हा फ्रॉड या लोकांनी करण्याचा प्रयत्न केला. अनिल पवारने हा फ्रॉड केलेला आहे. त्याच्यासोबत मंत्रालयातला जो डेप्युटी सेक्रेटरी होता, जो इथे ऍडिशनल कमिशनर होता बगाडे म्हणून, त्या ह्या दोघांनी हे सगळं करून पॉलिटिकल मास्टर करून हे सगळं करण्याचा प्रयत्न केला. आणि आज ज्या काय गोष्टी होत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या ईडीच्या ईडी मध्ये जे रिमांड घेतलेले आहेत अनिल पवार, रेड्डी आणि ते दोघं सीताराम गुप्ता यांच्या सगळ्या याच्यामध्ये ऑर्डर्समध्ये, कोर्टाच्या ऑर्डरमध्ये सगळ्या गोष्टी येत आहेत. आणि त्याच्यातला हा पार्ट टू आहे गावांचा. एकोणतीस गावं यांना कशाला पाहिजेत? तर एकोणतीस गावं यांना बेकायदेशीर का पाहिजेत? तर इथे इलिगल गोष्टी करायच्या होत्या, इथे पैसे कमवायचे होते, म्हणून हा पेपरवरचा फ्रॉड आहे. विजय साहेब सांगतात ते कन्सल्टेशन केलं नाही, घटनेचं उल्लंघन आहे, सगळ्या गोष्टी मी मानतो, आम्ही त्या हायकोर्टाच्या पुढे बांधलेल्या आहेत. आणि पण त्या गोष्टी हे मानायलाच तयार नव्हते ना. यांनी आज आज रेड्डीकडे चाळीस करोड रुपये मिळाले, एक लाख रुपये ज्याला पगार नाही त्याच्याकडे चाळीस लाख रुपये मिळतात.
आज चाळीस करोड मिळतात. ईडीच्या कालच्या ऑर्डरमध्ये, कोर्टाच्या ऑर्डरमध्ये लिहितो, एक बिल्डर सांगतो मी पंधरा करोड दिलेला आहे, एक आर्किटेक्ट सांगतो मी चार करोड दिलेला आहे, रेड्डीकडे असलेला पोरगा जो सांगतो की माझ्यातर्फे पैसे घ्यायचे. मग ही एकोणतीस गावं पवार जेव्हा बावीस दोन दोन हजार चोवीस ला माननीय जी एस पटेल साहेबांनी जेव्हा स्टे वेकट केला तेव्हा का नाही पवारने ती ग्राम पंचायतीला दिली? आम्ही काय राज्य सरकारच्या अधिकाराच्या विरोधात नाही. काँग्रेस सरकार पृथ्वीराज चव्हाणने जेव्हा जो एकतीस पाच दोन हजार अकराचा जी आर काढला तो तेरा वर्ष कोर्टात आव्हानित राहिला ना, पण तो आव्हानित राहिल्यानंतर त्याला हात लावता आला का? नाही लावला का? तर काँग्रेस गव्हर्नमेंटने हा सगळी प्रक्रिया केलेली होती ना पृथ्वीराज चव्हाणने. तसं भाजपाला घ्यायचं असेल तर भाजप गव्हर्नमेंटने प्रक्रिया करावी ना. ग्रामपंचायतीचा जो अधिकार आहे तो ग्रामपंचायतीला द्यावा, महासभेचा जो अधिकार आहे तो महासभेला द्यावा. कल्याणला एकोणतीस गावं सत्तावीस गावं जी काढलेली होती आयुक्ताचं कन्सल्टेशन करून ती हायकोर्टाने कॅन्सल केलेलं आहे ना. तेच इथे लागतंय ना. जे बघा जे लिहिलेलंच नाही ते हे सरकार करायचा प्रयत्न करतंय, बळजबरीने गावं ठेवायचा प्रयत्न करते, तर ते होणं शक्य नाही. नुसतं हे अधिकारीच नाही तर याच्या मागे असलेले यांना पगडी पगडी घालून वसईमध्ये आमदार बनून जे लोकांमध्ये आता काय पेन्शन घेतात, ज्यांनी ज्यांची मुलगी निवडून आणली भाजपच्या म्हणजे शेवटच्या दिवशी त्यांची मुलगी भाजपाची आमदार आहे ती कुठे गेली आहे? ही ही जर गावं इतकं आता मी आणि विजय पाटील आम्ही हायकोर्टात तीन तीन पिटिशन काढल्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा इथे सगळ्या ठिकाणी आम्ही गेल्या सहा महिन्यापासून फिरतोय, तर ती आमदारबाई याच्यावर बोलत का नाहीये? राज्य सरकारने जो शासन निर्णय काढलेला आहे तो काय लिगल आहे का? आमदार त्या आमदारबाईचं म्हणणं काय तुम्ही घ्या ना. आता आम्ही हे केल्यानंतर त्या आमदारबाईला वसईत फिरू नाही देणार ही गावं काढल्यानंतर. हे हे सरकार जे आहे, हे सरकार हे वसईतल्या लोकांची गैरचेपी करायला बघताय. आणि ज्या ज्यांनी गावाच्या जीवावर राजकारण केले, जे आमदार बनले आणि आता भाजपाचा आज हात पकडून वसईचं तारारान आणि वसईचं हे करायला बघतायत, ते हे होणार नाही. आज ते स्टेटमेंट देतात की एकेचाळीस बिल्डिंगाच्या याच्यामध्ये एकेचाळीस बिल्डिंगाच्या याच्यामध्ये अनिल पवारने एकट्याने फ्रॉड केलाय का? रेड्डीने एकट्याने फ्रॉड केला का? त्याला पगडी घालायला मी आणि विजय पाटील आलेले का? जे आलेले त्यांची पण इन्क्वायरी झाली पाहिजे. इथे नालासोपाराला मी वेलंकरी होतो, ती इमारत पडलेली आहे, त्याच्यात सतरा लोक मेलेली आहेत, त्याच्यात तिकडला नगरसेवक, महापौर, तिकडला आमदार, तिकडला खासदार हे पण सगळे जबाबदार आहेत. का नाही त्याच्यावर गुन्हे दाखल होत? जेव्हा रेड्डीला पकडलं, रेड्डीला कधी ईडीने पकडलाय? रेड्डीला समन्स कधी दिलेला? सोळा मे ला दिलेला. रेड्डीवर अँटी करप्शनने गुन्हा कधी दाखल केला? ऑगस्टला केला का? मग ते अँटी करप्शनचे जे ऑफिसर आहेत, पोलीसवाले आहेत, ज्यांनी हे प्रकरण दाबायचं प्रयत्न केलं, ईडीने त्यांना पण आरोपी बनवावं. हे सगळं. आणि जे एकेचाळीस बिल्डिंग मध्ये या महापालिकेने पैसे तोडले, यांनी आमच्या गासमध्ये आरोप हे टाकलेलं पवारने. आज पवार कुठे आहे? ईडीच्या कस्टडीमध्ये आहे. पवार काय सांगतो, माझं एकेचाळीस बिल्डिंगशी संबंध नाही.
जर तुझा संबंध नाही, जर तुझा संबंध जेव्हा होता तीन वर्ष तू इतका मो- मोठा हा मॉल बांधला तेव्हा तिकडल्या लोकांना न्याय का नाही दिला? हायकोर्टामध्ये जेव्हा पिटिशन फाईल झाल्या, तो कोण पटेल गेला ते मी पहिलं सांगितलं, त्याचा कोण पॉवर ऑफ अटर्नी गेला, तुझ्याकडे त्या प्लॉटचं आरक्षण होतं, तुझ्याकडे प्लॉट होता का ना? तू हायकोर्टाला सांगितलं का नाही? ॲफिडेविट काय फाईल केलं की हे हा जो ज- जमीन आहे प्रायव्हेट जमीन आहे, याच्यावर महापालिकेचा काही संबंध नाही. तू काय सांगितलं? नाही नाही हा प्लॉट मला पाहिजे. म्हणजेच ह्यांच्यात अनिल पवार हा त्याच नेक्सस मधला माणूस होता. इकडले जे राजकारणी लोक आहेत, जे सॉ कॉल राजकारणी, या आमच्या गावाच्या केसमध्ये राजू पाटलांनी फोर फोर टू झिरो मध्ये केस फाईल केली, महापालिकेकडून इतके करोडो रुपये संपवलेत, मग ते केस कोण काढ- काढणार कोण? त्यामुळे हा आमचा जो लढा आहे विजय पाटलांचा आमचा, हा काय सरकारी अधिकाराच्या विरोधातलाच लढा नाही. हे वसईतले काय जे शुक्राचार्य आहेत झारीतले, हे सगळे जे मागून हे सगळे ऍक्टिंग करतायत आणि त्याच्यात राज्य सरकारचे मंत्रालयातले बसलेले जे अधिकारी आहेत, पण वसईतले जे एकोणतीस गावचे लोक आहेत ते काय ऐकणार नाहीत. विजय पाटलांना पासष्ट हजार मतं आहेत, नवव्या राऊंडपर्यंत विजय पाटील एकोणतीस हजार मतं घेऊन पुढे होती. त्या लोकांचा आमचा बुलंद आवाज आहे. आज तेच मी त्या निकुम साहेबांना सांगितलं, तुम्ही जर आमच्या विरोधात गेले तर तुम्ही ईडीचा पार्ट टू मध्ये तुम्ही पण इन्व्हॉल्व व्हाल.
तुम्ही शासनाने जो जी आर काढलेला आहे त्याला देखील चॅलेंज करणार आहात का?
केलाय ना, हायकोर्टमध्ये पेंडिंग आहे ना. त्यामुळे हा हे जे अधिकारी आहेत हे अर्धन्यायिक अधिकारी आहेत, म्हणजे निवडणूक आयोगाने दिलेले नि- तर हे हायकोर्टापेक्षा मु- वर नाही आहेत ना. त्यामुळे ह्यांना जो काय निर्णय द्यायचा आहे तो हायकोर्टाचा निर्णय येईल त्याला बांधील यांना निर्णय द्यायचा. तेच आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही राज्य निवडणूक आयोगाला कळवा की याच्यात दोन दोन पिटिशन फाईल झालेले आहेत, या ज्या दोन जी आरच्या आधारे जो बोगस जी आर आलेले आहेत त्या जी आरच्या आधारे ह्या वसई विरारच्या आयुक्तांनी हे जी गावं ठेवलेली आहेत ही बोगसपणे ठेवलेली आहेत आणि ते दोन जी दोन याचिका ज्या आहेत त्या हायकोर्टात चॅलेंज आहेत आणि सुप्रीम कोर्टाची जी सहा मेची ऑर्डर जी आहे ती पण सब्जेक्ट टू इलेक्शन आहे. त्यामुळे हे जे निवडणुकीचं हे जे ढोंग हे करतायत ना, हे सगळं सब्जेक्ट टू आहेत, त्यामुळे निवडणूक होणार नाही.
तर आता येथे आलेले सर्व पदाधिकाऱ्यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही ऑब्जेक्शन घेतलेले आहेत आणि आमची हायकोर्टात केस देखील चालू आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचं निवडणुकीचं हे जे काही चालवलेला खेळ आहे हा खेळ सक्सेस होणार नाही. कारण हे जर तुम्ही पुढे जाल तर आम्ही तुम्हाला देखील पार्टी करू आणि हायकोर्टात खेचू आणि आमचे जोपर्यंत गावचा निर्णय लागत नाही तोपर्यंत तुम्ही आमच्या गावात इलेक्शन घेऊ नये. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.